अदानी फाउंडेशनचा 29वा स्थापना दिवस उत्साहात साजरा. अदानी फाउंडेशनने 11 ऑगस्ट 2025 रोजी आपला 29वा स्थापना दिवस साजरा केला. यानिमित्त दिनांक 6 ते 11 ऑगस्ट 2025 या कालावधीत अदानी फाउंडेशन तिरोड्याने विविध सामाजिक व सामुदायिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. अदानी पॉवरचे प्रमुख श्री मयंक दोशी यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्यक्रम यशस्वीपणे पार पडले. या निमित्ताने पुढीलप्रमाणे उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पर्यावरण व वृक्षारोपण. हरित पर्यावरण की एक पहल या कार्यक्रमाअंतर्गत दिनांक 6 ऑगस्ट रोजी कवलेवाडा, मेहंदीपूर व बरबसपुरा या गावांमध्ये वन विभागाच्या सहकार्याने वृक्षारोपण मोहीम राबविण्यात आली. यावेळी अदानी पॉवरचे प्रमुख मयंक दोशी, फाउंडेशनचे प्रमुख विमुल पटेल, जिल्हा परिषद सदस्य किरणभाऊ पारधी, कवलेवाड्याचे सरपंच इंदुताई पारधी, मेहंदीपूरचे सरपंच धर्मदास चौधरी, बरबसपुराचे उपसरपंच राजेश परिहार, वन विभागाचे अधिकारी व इतर मान्यवर उपस्थित होते. अदानी फाउंडेशनतर्फे चालू वर्षामध्ये 21,000पेक्षा जास्त वृक्षांची लागवड करण्यात आली आहे व 25,000 वृक्षांची लागवड करणे प्रस्तावित आहे. आरोग्य शिबिर. दिनांक 7 ऑगस्ट रोजी बिरसी येथे मल्टीस्पेशालिटी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात 250हून अधिक रुग्णांची तपासणी करून त्यांना मोफत औषधे देण्यात आली. यावेळी प्रामुख्याने सरपंच नंदकुमार शरणागत व ग्रामपंचायतचे इतर सदस्य उपस्थित होते. पशु आरोग्य शिबिर. दिनांक 8 ऑगस्ट रोजी चिखली गावात कामधेनू प्रकल्पांतर्गत पशुवंध्यत्व निवारण व आरोग्य शिबिर भरवण्यात आले. यात तज्ज्ञ पशुवैद्यांनी 200हून अधिक जनावरांची तपासणी करून उपचार केले. यावेळी ग्रामपंचायतचे सरपंच कैलाशभाऊ पटले, उपसरपंच व ग्रामपंचायतचे सर्व सदस्य व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पशुसंवर्धन विभाग तिरोडा यांचे सहकार्य लाभले. शालेय सुविधा. खैरबोडी, चुरडी जिल्हा परिषद शाळांमध्ये आणि तिरोडा येथील उत्तर बुनियादी शाळेमध्ये मुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहे बांधण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यांच्या भूमिपूजनाचा कार्यक्रमही पार पडला. यावेळी जिल्हा परिषद सदस्य माधुरी रहांगडाले, खैरबोडीचे सरपंच विद्याताई टेंबरे, चुरडीचे सरपंच सपनाताई इनवते आणि इतर मान्यवर उपस्थित होते. जलशुद्धीकरण यंत्राचे लोकार्पण. दिनांक 11 ऑगस्ट रोजी कर्टी खुर्द येथे अदानी फाउंडेशनतर्फे बसविण्यात आलेल्या जलशुद्धीकरण यंत्राचे लोकार्पण करण्यात आले. जिल्हा परिषद सदस्य किरण पारधी व पंचायत समिती सदस्य रवींद्र चौधरी यांच्या हस्ते हा सोहळा पार पडला. यावेळी प्रामुख्याने ग्रामपंचायत सरपंच पंजाबराव उकुंडे, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोबतच ग्रामपंचायत मेहंदीपूर व मरारटोला येथे सुद्धा जलशुद्धीकरण यंत्र लावण्यात आले आहे. अदानी फाउंडेशनचे प्रमुख बिमुल पटेल यांनी दिलेल्या माहितीनुसार या सर्व उपक्रमांमध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी, अधिकारी व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला व सहकार्य केले, ज्यामुळे हे कार्यक्रम यशस्वी झाले.